तुम्ही इथे बघू शकता की खूप मोठ्या प्रमाणात जे आपल्या शहरी भागामध्ये विकण्यासाठी येतात ती करवंदाची झाडे ते खूप मोठ्या प्रमाणात आहेत. हे बघू शकता की हे करवंद आहे आणि जे हे करवंद आहे ते तोडून स्वतः आपल्या हाताने तोडून खाण्यात जी मज्जा आहे ती विकत घेऊन खाण्यात मज्जा नाही. आत्ता मी पन्हाळगडावरती जो पन्हाळगडाचा तट आहे त्या तटाच्या कडेने खूप मोठ्या प्रमाणात करवंदाची झाडं आहेत आणि अतिशय गोड आणि एकदम ताजा करवंद आहे हा. हम्म. खूप गोड आहे मित्रांनो. हा पन्हाळा किल्ल्याचा हा तट आहे आणि तटाखाली हे तुम्ही छोटी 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 अशी गावे बघू शकता. तसेच तिकडे हा तो साखर कारखाना कोणता आहे माहिती नाही, परंतु साखर कारखाना तिकडे आहे. अतिशय सुंदर नजारा आहे आणि वाराही मस्तपैकी असा सुटलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही स्वतःच्या हाताने तोडलेली करवंद खाण्यामध्ये जी मज्जा आहे.